प्रियंका, अं, झोपला का वियांश मग आता?
हो ताई, झोपला आता, झोपून दिलं. काही कामधंदे काही करू नका येऊ राहिला तर आता झोपून दिलं त्याला मी ना. लय सतवते ना हो ताई, तो लय सतवते.
बाई, लहान लेकरं कायले म्हणतात तर मग लहान लेकरं सतवतातच.
पण नाही ना, लय सतवते.
हं, लहान लेकरं सतवतातच बाई थोडे. हां.
हो ते आहे म्हणा.
तुझी सासू बिसू वागत असेल ना?
हो हो, आता तर लय वागवतात तो माय, लय वागवतात ना पोराले. त्या आहे आत्या म्हणून मी कामधंदे करू तरी शकतो, नाही तर माझा पोरगा काय कामधंदे करू देते मला.
हो बाई, घरात नाही कोणी लहान लेकरू वागवायला असलं ना तर मग जास्त आपल्याला भारी नाही जात मायले नाही.
मग नाही तर काय.
एकटीलेच लहान लेकरू वागवणं, पुऱ्या घरातले कामं धंदे करणं, हां, लय भारी जाते बाई ना. कोणी वागवायला असलं लेकरू तर तेवढंच चांगलं वाटतंय ना.
मग नाही तर काय ताई.
मी काय म्हणतो प्रियंका, आपल्या गोष्टी तर चालूच राहतील. आता ते लोक कोर्टातून येतील तर मी काय म्हणतो, तू गृहप्रवेशची तयारी कर. हां, कळस गिळस काढ, त्याच्यातनी तांदूळ गिंदूळ भर म्हटलं. तू गृहप्रवेशची तयारी कर आणि मी आहे ना भाजी बनली आपली आली, मी पोळ्या टाकून घेतो.
एकटं टाकता का ताई? आज सारे कामं तुम्ही एकटीनच केले. हा, भाजी गिजी सारं तुम्ही एकटीनच केलं, मग पोरांना काही करू नाही दिलं मला. हां, तर आता मी करू लागतो ना तुम्हाला पोळ्या गिया, थांबा ना.
राहू देव, करतो मी पोळ्या गिया मी करतो, तू काही करू नको.
असं दोघी मिळून केल्या तर होतात बातच.
हं, मला काही टाईम नाही लागत करायला, तू टेन्शन नको घेऊ. तू आहे ना गृहप्रवेशची तयारी करते, लोक येतीलच आणि आल्याबरोबर त्याला भुकाही लागतील बाई ना, तर म्हणून म्हटलं स्वयंपाक पाणी आपण करून ठेवून देऊ.
बरं ताई, म्हटलं तुम्हाला करू लागतो म्हणून मी लाटू लाटू देतो, तुम्ही शका.
अ, होतात पोळ्या. बाई प्रियंका, पहिले तू गृहप्रवेशची तयारी कर बरं. हां, काहीच तयारी नाही झाली. अंगणात मी मस्त रांगोळी गिंगोळी काढ. हां, welcome गिलकम लिहू मस्त तिथं. फुलं गेलं आहेत का घरी? म्हणजे तिचं गृहप्रवेशसाठी स्वागतसाठी फुलं गेलं मस्त असे लावू एक लाईन असं.
फुलं का? हो हो, फुलं आहे ना, आणून ठेवलेले आहेत फुलं. सूरजजीले मी सांगितलं होतं फुलं घेऊन येसान, तर त्यानं फुलं गिलं आणून ठेवलेले आहे.
बरं, फुलं गेलं आहे ना?
हो, फुलं गिलं आणून ठेवलेले आहे.
बरं, गृहप्रवेशची तयारी करून घेशील ना तू? मी स्वयंपाकाचा टपतो.
हो, करून तर घेईन म्हणा, पण एखादं जण मदतीला असतं हाताखाली तर चांगलं झालं असतं. कसं फुलाचं पुरे पुरं डेकोरेशन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे, हां, आरतीची थाली गिली काढा लागन, कलश गिलश भरा लागन.
हो, वलच काम आहे.
प्रियंका वहिनी, प्रियंका वहिनी. माय बे पिंकी, तुम्ही? प्रियंका वहिनी, कंचन वहिनी आल्या का? कुठे आहेत वहिनी, कुठे आहेत? दाखवा ना मला, दाखवा ना. वहिनीला भेटायला आली ना मी, सांगा ना वहिनीले. पिंकी भेटायला आली म्हणा तुम्हाला पिंकी. हा, आवाज द्या ना, आवाज द्या ना वहिनीले, मला वहिनीला पाहायचं आहे ना वहिनी. अरे पिंकी थांबा ना तुम्ही, नाही आल्या अजून, वहिनी नाही आल्या तुमच्या अजून. किती टाइम लागेल अजून वहिनीला आले, किती टाइम लागेल? मी तर वहिनीला पाहायला चाललेली आहे. तर माईला बी सांगितलं मी वहिनीला पाहायला चालली म्हणून, आई नाही म्हणत होती तरी मी आली, लपून आली आईच्या. अरे पिंकी चांगलं झालं तुम्ही आल्या, पण वहिनी नाही आल्या ना अजून. हा, वहिनीची याची तयारीच करू आलो आम्ही, वहिनीचं स्वागत नाही करावं लागेल का? गृहप्रवेशची तयारी करू आलो आम्ही. हो का वहिनी, वहिनीचं स्वागत करणार आहे का तुम्ही? गृहप्रवेशची तयारी करणार आहे का? मी बी करू लागतो ना तुम्हाला, मी करू लागतो ना वहिनी, प्लीज प्लीज प्लीज. हा, मी बी करू लागतो ना. अरे तुम्ही काय करसान पिंकी?
तुम्ही राहू द्या. वहिनी, सर काम करता येते मला, सर काम करता येते. तुम्ही जे जे माणसांना ना ते ते मी तुम्हाला आणून देईन, तुमची मदत करीन मी. तुम्ही रांगोळी काढा, रांगोळीत मी कलर बी भरता येते मला. माईले तर रोज मी कलर भरू लागतो रांगोळीत. मला रांगोळी बी काढता येते. माझी अशी डिझाईन काढते आणि त्या डिझाईन मध्ये मी कलर भरतो. मला कलर भरता येते रांगोळीमध्ये. आणि तुम्ही जे जे सामान सांगता ते ते मी तुम्हाला आणून बी देऊ शकतो. प्लीज प्लीज वहिनी, मी मदत करू लागतो ना, प्लीज.
अरे पिंकी, राहू द्या ना.
नाही नाही वहिनी, मी करू लागतो ना, करू लागतो ना मी.
नाही ऐकणार रे पिंकी, नाही ऐकणार. प्रियंका, तू म्हणतच होती ना तुला मदत करायला कोणी नाही आहे म्हणून, आहे ना? हां, पिंकी मदत करू लागते तुला.
यायले कायच मदत करता येईल नाही. वहिनी, मी छोटी आहे पण माझे काम छोटे नाही आहे. मला सारे कामं करता येतात म्हटलं, सारे कामं करतो मी. आईनं मला शंभर रुपयाची नोट घेऊन दुकानात पाठवलं ना, तुम्ही बरोबर सामान घेऊन येतो म्हटलं, पैसे बी मोजतो. हा, बरोबर सामान आणतो म्हटलं मी. अन मी लय हुशार आहे, मी मदत करू लागू शकतो तुम्हाला. माझ्या हाईटवर नका जाऊ तुम्ही, मी लय हुशार आहे तशी.
<laughs> माय किती बोलते पिंकी. बरं पिंकी, वहिनीला मदत करू लाग मग, प्रियंका वहिनीला मदत करू लाग, ठीक आहे?
हो विशाखा वहिनी, हो.
बरं, मी स्वयंपाक करतो आणि तू मदत करू लाग मग वहिनीला.
अरे विशाखा वहिनी, तुम्ही स्वयंपाक करताय का? स्वयंपाक करू लागू तुम्हाला? पोळ्या बिरात मला टाकता, मस्त पोळ्या टाकतो मी.
<laughs> नाही नाही नाही, एवढी मदत नका करू बाप्पा माई. हां, प्रियंकाला थोडीशी मदत करू लागा. जे जे मागितलं सामान ते ते आणून देत जा, ठीक आहे?
ठीक आहे वहिनी, ठीक आहे. चला पिंकी, चला बरं, रांगोळ्या घेऊन चला बाहेर. चला आपण रांगोळी काढू. हो वहिनी, हो.
बरंच झालं पिंकी, तू आली बाप्पा मदत करू लागायले.
बरं झालं बाप्पा पिंकी आली मदत करायला. आणि ताई तुम्ही आहे मदत करायला इथं थांबल्या, नाही तर मी ना एकटीनं काय काय केलं असतं बाप्पा.
मला माहीत होतं ना मदतची गरज पडेल, कोणी हाय नाही करणार, म्हणून तर मी गेली नाही त्याच्यासोबत, म्हणून मी थांबले.
बरंच झालं ताई तुम्ही थांबल्या, मला तुमची लय मदत झाली बाप्पा, लय मदत झाली.
रंजना, अ रंजना, रंजना.
आता माय बाई, हा आवाज तर मला सुभद्रा आत्याचा वाटू राहिला. सुभद्रा आत्या कुठून आली बाप्पा?
काय सोबत राहते? कासाठी आली सोबत राहते आता? हम्म, हेच विचारपूस करायला आली असं. बाई आईली काही कामधंदा नाही आहे बाप्पा. पाहतो काय म्हणते तर.
ताई तसं मी बाहेर रांगोळी काढायला जाणार असाव ना, मी पाहतो सुभद्रा आत्या काय म्हणून राहिली तर. तुम्ही स्वयंपाकाचा आटपा पहिले.
बरं ठीक आहे प्रियंका, मी स्वयंपाकाचा आटपतो, तू पाय सोबत राहते काय म्हणून राहिली आणि गृहप्रवेशची तयारी कर.
अं, बरं ताई ठीक आहे.
आ रंजना, ए ना बाई बाहेर जाय बरं बाई बाहेर जाय. सोबत राहत्याला आवाज दूर आली, अर्जंट काय वाटतं सोबत राहत्याले.
हो माय बाई, जा लागन लवकर ना, त्या सुभद्रा आत्याच्या आवाजाच्या ना माय पोरगं उठून जाईन म्हटलं. मदत गिदत तर काही करतील नाही त्या, फालतूच्या फालतू मग पोराला उठून देतील. वहिनी तुम्ही टेन्शन नका घेऊ, विमान सुटला ना मी वागवतो ना विवासले, मी वागवतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हो पिंकी, तुम्ही आल्या ना लय मदत झाली मला. अं, तुम्ही आल्यावर काय टेन्शन मला काही टेन्शन नाही. तेच म्हटलं मग मी ना, विमान सुटला ना तरी मी तुला वागवतो. वहिनी फक्त तुम्ही आता नवरी येणार आहे ना, नवरींच्या स्वागतची तयारी करा फक्त. माय बाई घरी कोणी नाही आहे वाटते हो माय सुभद्राबाई, फालतू आलो आपण.
थांब ना माय, अशी ना कोणी ना कोणी घरात. हां आहे घरात नाही जाय. अ बाई रंजना, अ शांते, नवरीनला का घरात नाही लपून ठेवलं का माय? नवरीन पाहिले आलो ना आम्ही. प्रियंका जाय बरं लवकर, सोबत राहत्या काय म्हणून पाय.
हो ताई.
अरे सुभद्रा आत्या, तुम्ही तुम्ही कशा काय आल्या?
माय माय माय, अं, रंजना कुठे आहे माय बे? तू इथंच ऐकलं की तुझी सासू कुठे आहे तर शांती?
आता घरी कोणीच नाही आहे. घरचे सर्वजण कोर्टात गेलेले आहे. लग्न आहे ना आज कोर्टात नाही म्हणून.
माहित आहे ना मग आम्हाला, माहित आहे ना, म्हणूनच तर आलो आम्ही. नवरीन पाहिले आलो. नवरीन कुठे आहे दाखव आम्हाला, दाखव नवरीन, दाखव आम्हाला नवरीन पाहिले आलो आम्ही.
आता घरी अजून आले नाहीत ना ते. आम्ही तर गृहप्रवेशचीच तयारी करू आलो, आले नाहीत ना अजून घरी.
माय माय माय, अजून आलेच नाही का लगे?
नाही बाई, रंजनाबाईनं चांगलाच पैसा वाचवला. हं? काही ढाम्याढुम्यानं लग्न नाही केलं, काही नाही केलं, लगे मस्त पोराची कोर्ट मॅरेज करू राहिली. पैशाची काय कमी आहे का हो तुझ्या सासूजवळ? हां, तुझ्या सासूजवळ का पैशाची कमी आहे का? पोराची कोर्ट मॅरेज करू राहिली लगे.
मस्त खर्च वाचवला त्या सासून लगे. हां.
अ बाया हो, काय फालतू बडबड करू राहिला. नवरीन पाहिले आला तर नवरीन पाहणं, तसे रिसेप्शन देणार आहे म्हणते चांगलं मोठं.
हम्म, दुसरंच काहीतरी कारण आहे वाटते. हा, दुसरंच कारण आहे काहीतरी. हा, मी ना उडती उडती खबर ऐकली, पोरगी पाहून आणली म्हणते. हं, त्या देराना पोरगी पाहून आणली ना, म्हणून तर कोर्ट मॅरेज करू राहिला म्हणते अक्षय. है ना, अक्षयनं पोरगी पाहून आणली ना. ब- खरी न्यूज आहे नाही? हा, मी ना बरोबर ऐकलं ना?
नाही नाही, आता कोणा सांगितलं तुम्हाला ही गोष्ट? कोणी अफवा फैलू राहिलं? आता लोक काही बोलतात, लोकांना काय कामधंदे आहे?
बाई, लोक काही असेच नसतात बोलत हो माय, असेच नसतात बोलत. ताडी काही एका हातानं नसते माझं. हां, मला काही शिकू नको तू, मी लय दुनिया पाहिलेली आहे. मला शिकू राहिली का? माय पांढरे कसं काही असेच नाही झाले, लय दुनिया पाहिलेली आहे मी ना. सर माहित आहे मला, लोक कोर्ट मॅरेज कधी करतात ते सर माहित आहे मला. हा, जास्त मला काही शिकू नको तू. हे न्यूज बरोबर आहे. हा, पाहून आणली म्हणते पोरगी अक्षयना, पाहून आणली.
नाही नाही, आता सर्वांच्या रजामंदीनं कोर्ट मॅरेज करत आहेत ते.
राहू दे ना बाई, मला काय शिकू राहिली? हा, तशी तुझी सासू नाही का शांती? लय हुशार आहे ते, लय हुशार आहे. मस्त आयडिया ना, चुपचाप ना पोराची कोर्ट मॅरेज करू राहिली. आम्हाला काय माहित नाही का? तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कोणाला सांगसाल नाही तर कोणाला गावात नाही माहीतच नाही पडेल, माहीतच नाही पडेल है ना? सर माहित आहे म्हटलं आम्हाला, सर माहित आहे. दोघी जाऊ जेठाने लय हुशार आहे. मला वाटलं जेठानी शांतीच लय हुशार आहे का, देराणी लय हुशार निघाली हिची. मस्त पोरानं पोरगी पाहून आणली ना, आम्हाला माहिती नाही लागू दिला. हा, भनक नाही लागली आम्हाला लगे.
नाही आता असं नाही आहे ना.
माहित आहे हो बाई, काय सांगू नको आम्हाला, काही शिकू नको, लय शिकेला मी. मला माहित आहे कोर्ट मॅरेज कधी करतात लोक तर. का आम्हाला का माहित नाही आहे का? हा, तू का आम्हाला का असं तसं समजू राहिली का? लोक काही अशीच कोर्ट मॅरेज नाही करत. आणि सासू का कमी पैसा आहे का? नाही कमी पैसा आहे का कोर्ट मॅरेज करू राहिली पोराची? हो ना हो, काही ना काही गोष्ट आहे म्हणून कोर्ट मॅरेज केली त्या सासूना. आम्हाला शिकू राहिली इथं, कालची आलेली पोरगी आणि मला शिकू राहिली. तसंही माहित आहे मला शांतीला हुशार आहे, आणि शांतीला माहित नाही आहे सुभद्रा किती हुशार आहे तर. शांतीसारख्या दहा फिरवतो म्हटलं मी रोज दहा. दाखव नवरीन, दाखव कुठे लपून ठेवली नवरीन तर दाखव आम्हाला. हा, माय होका सोडून आलेली आहे म्हटलं मी. आज वावरात राहू जात राहू दिलं मी ना, पहिले नवरीन पाहिलं जातो म्हटलं.
अरे आता मी खरं सांगू राहिली, नवरी नाही आली अजून घरी. हे बाबा, पिंकी बी तर पाहायला आली. पिंकी विचार, पिंकी वहिनी आहे का बाई अंदर? नवरी आलेली आहे का? नाही नाही सुभद्रा मोठी आई, नवरीन तर अजून आलीच नाही, आलीच नाही नवरीन. मी बी तर नवरींचीच वाट पाहू राहिली. आणि आता गृहप्रवेशची तयारी करू राहिलो नवरींच्या. स्वागत करावं लागेल ना नवरींचा. तुम्ही म्हणतात नाही उभ्या सरका तिथून, आम्हाला तिथं रांगोळी काढायची आहे, फुलं टाकायची आहे. सरका म्हणतात तुम्ही म्हणतात नाही उभ्या.
माय माय माय, हे चबरी आहेस का इथं लगे? हम्म, इथंच आहे.
पिंके, तुला मला सांगितलं नाही, मला बिना सांगायची आली का बाई तू इकडे? सांगायला तर पाहिजे होतं तुला मला, रंजना काकूची इथं चालली म्हणून. आई मी सांगणार होते पण तू घरीच नव्हती, घरी नव्हती म्हणून मी चालली आली. तर बाबाला सांगितलं आहे मी ना बाबाला सांगितलं ना. त्या बाप काय करा घ्या राहते का माय? त्या बाप घरी नाही आहे. मी घरी गेली तर कोणीच नाही दिसलं मला. मग या बाहेर चालल्या होत्या तर मग मी याच्यासोबत आली. माहिती चला पाहून घेऊ नवरीन.
माय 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 आम्ही नवरीन पाहिले आलो होतो, नवरीनच नाही आहे घरी.
आता आता रिसेप्शन मध्ये पाहून घेसान ना. आता रिसेप्शन त्याच्याचसाठी दिलेलं आहे ना. हा नवरीनले ज्यानं पाहिलं नसेल ते नवरीनले पाहून घेईन. तर रिसेप्शन मध्ये असान, रिसेप्शन मध्ये नवरीन तुम्हाला दिसून जाईल.
माय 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 रिसेप्शन पर्यंत वाट नाही पाहू शकत हो बाई मी, रिसेप्शन पर्यंत वाट नाही पाहू शकत.
बरं मग अंदर जा, अंदर बसा. मग नवरीन आली की दिसेनच तुम्हाला. आता आम्हाला गृहप्रवेशची तयारी करायची आहे.
करा करा माय बाई करा, गृहप्रवेशची तयारी करा. लग्न तर काही केलं नाही ढाम्या ढोम्यानं.
<laughs> हो माय बाई, लग्न तर काही केलं नाही त्या सासूने ढाम्या ढोम्यानं पैसा वाचवला. हां आता गृहप्रवेशच कर म्हणा ढाम्या ढोम्यानं. नाही माय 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 किती बोलतात रे बापा या बाया.
हो माय बाई चांगला करा नवरींचा गृहप्रवेश चांगला गाजा वाजात नाही मस्त. त्या सासूनं लग्न तर काही केलं नाही चांगला, पैसा वाचला पुरा.
नाही नाही सुभद्रा आत्या, तुम्हाला ग- बरोबर माहीतच नाही आहे. मग पुरी गोष्ट माहीतच नाही आहे, गलत माहीत आहे तुम्हाला.
काय माहित नाही हो? सर माहित राहते मला या गावात नाही काय चालू आहे काय नाही चालू आहे सर माहित आहे. त्या देरानं पोरगी पाहून आणली तेही मला माहित आहे.
माहीत नाही तुम्हाला. रंजना आत्याची तर लई इच्छा होती पोराचं चांगलं ढाम्या ढोम्यात लग्न करायची.
हो माय बाई ढामेडोम्यातलीच लग्न करायला पाहिजे होतं, आम्हाला बोलायला पाहिजे होतं, आम्ही आलो असतो. एक असतो पोरगा आहे त्या चुलत सासूले काय होतं केलं असतं तर.
पण पोरगच तयार नव्हता ना. हां ढाम्या ढोम्यात लग्न करायला पोरगच तयार नव्हता. पोरगा म्हणे मला कोर्ट मॅरेज करायची आहे म्हणे, म्हणून आत्याची मर्जी नव्हती तरी आत्याला हो म्हणा लागलं.
राहू द्या माय, ह्या साऱ्या सांगायच्या गोष्टी आहेत, माहित आहे आम्हाला.
सुभद्राबाई ओ चंद्रकलाबाई काय बोलू राहिल्या त्या प्रियंकाने बिचारीले? ती सूनवायली आहे घरची, तिचं काय चालते आणि तिला काय माहीत आहे? एवढंच दम आहे ना तुमच्या तिघीमध्ये तर शांताबाईला डायरेक्ट तोंडावर म्हणा ना तुम्ही, डायरेक्ट तोंडावर म्हणा पैसा वाचवला म्हणा तू ना, पैसे वाचवासाठी केलं म्हणा, तुझ्या पोरानं पोरगी पाहून आणली म्हणा. डायरेक्ट शांताबाईला म्हणा ना, हिंमत आहे तुमच्यामध्ये तर. त्या सुनवारीला काय बोलू राहिल्या फालतूच्या फालतू, तिला काय माहीत आहे त्याच्यातलं? हिंमत आहे तर शांताबाईला डायरेक्ट म्हणा ना तिच्या तोंडावर, मग ते तुम्हाला सांगते काऊन कोर्ट मॅरेज केली, काय केलं, काय झालं. हां ती तिले नाही म्हणू शकत तुम्ही, तिच्यासमोर तुमची बोलती बंद होते. आणि आता सुनीले बोलू राहिल्या तिच्यावाल्या बिचारीले.
हो माहिती गीते, तुला काय वाटतंय की मी शांतीला बोलत नाही? शांतीला भेटतो मी. हा शांतीला भेटे, हा मी भेटतो त्या शांतीले. शांतीला भेट घेत नाही, डायरेक्ट शांतीच्या तोंडावर म्हणायची हिंमत ठेवतो म्हटलं मी, डायरेक्ट तोंडावर बोलायची हिंमत, एवढी हिंमत आहे म्हटलं. सुभद्रा म्हणते मला सुभद्रा, असेच भेटतात का मला गावचे लोक? गावात नाही चालते म्हटलं माईवाली, पुऱ्या पुऱ्या गावात नाही चालते. असेच लोक इज्जत नाही करत माईवाली. कोणाची हिंमत नाही म्हटलं सुभद्रा समोर बोलायची.
तू एवढी ठसनवालीच आहे ना बाई सुभद्रा, तर एक काम कर ना, हा कोणाच्या सुनवारीला काय बोलतं, डायरेक्ट शांताबाई आली की शांताबाईला बोल. असं काऊन केलं म्हणा, हा चांगलं ढाम्याडोम्यात लग्न काऊन नाही केलं म्हणा, आता पोरानं पोरगी पाहून आणली ना म्हणा, असं जे काही म्हणायचं आहे ते शांताबाईला म्हण ना. कोणा सोनवारीला काय बोलू राहिली बिचारीले, काय म्हणन ते, काय सांगन तुले? शांताबाईला बोलशील तर सारे तुझे प्रश्नाचे उत्तर तुला भेटून जातील.
येऊ दे ना, शांताबाईलाच बोलतो ना मी. शांतीला का भेटतो का मी? हा भेटतो का मी तिले?
चला हो माय बाई, नवरीने आली म्हणते काही आपला टाइमपास करता. चला आपण घरी कामधंदे राहिलेले आहे, आज घरी राहिलो तर घरचे कामं करतो बापा मी. चला घरी.
हो माय बाई, मला लय सारे कपडे धुवायचे आज.
हो ना माय, माई भांडे कुंडे सरस राहिलेले आहे, इथं टाइमपास करून काही फायदा नाही.
चल बाई सुभद्रा, चल घरी, मग येऊ आपण नवरी आली की. अ बाई प्रियंका, तुझी सासू आली की सांगशील सुभद्राबाई आली होती म्हणा, सांगशील म्हणा.
हो हो आता ठीक आहे, सांगून दे. आता आल्यास तर चहा पिऊन जा ना, बसा ना अंदर, चहा प्या ना.
नाही नाही, आता नवीन सुनीन ना तिच्याच हातचा चहा पिन मी. तर आजचा लय वेळा चहा पिला, आता नवीन सुनीच्या हातचाच चहा पिन. येतो ना सुनबाई आली की येतो ना आम्ही.
बरं बरं ठीक आहे, चला हो बाया हो चला. हो पिंके चल, वहिनीला परेशान नको करू, इथं वहिनीच्या मागं लय काम आहे, चल घरी. नाही नाही, आम्ही नवरींची गृहप्रवेशची तयारी करू राहिलो म्हटलं. मी नाही येत, नाही येत मी, मी वहिनीची मदत करू राहिली आहे ना. प्रियंका वहिनी, मी तुमची मदत करू राहिली का नाही बरं? हो हो काकू, राहू द्या ना पिंकीले, आहे ना ते माझं मदत करू लागतात म्हणते ते आम्हाला, तर राहू द्या राहू द्या, जा तुम्ही. नाही ना बहिणा, तुला परेशान करेन ना ते, परेशान करते ना लय. आता आई काही बोलता, मी परेशान करतो का? मी नाही करत परेशान. वहिनी तुम्हाला परेशान केलं का बरं? मी ना परेशान केलं का? नाही नाही पिंकी, तुम्ही परेशान नाही करत. अं, राहू द्या काकू, पिंकीला राहू द्या, परेशान नाही करते मला. अं, बरं मग ठीक आहे. पिंकी लवकर येऊन जाशील घरी. बाई प्रियंका, हिनं जास्त सतवलं, तिला घरी पाठवून देशील. पिंकी बाबा यायच्या पहिले घरी येऊन जाशील बरं. आई तू बाबा सांगून देशील, नवरे आल्याशिवाय मी नाही येत घरी. हं, मी नाही येत. अं, रा- राहू द्या काकू, मी पाठवून देईन तिले. बरं ठीक आहे, पाहिशीन बाई, परेशान करते बरं तिले, आणि तिनं परेशान केलं तर घरी पाठवून देशील. हो हो ठीक आहे काकू. चला हो बाया हो घरी चला, काय करता इथं, नवरी नाही आली काही नाही आली, चला घरी, कामं करू द्या येईल त्याचे.
करा ना माय, करा कामं करा. आणि चाललो बापा आम्ही.
माय माय माय, किती बोलते बापा हे सुभद्रा आत्या. गेल्या बापा आता या बाया. आता पटापट रांगोळी काढतो आणि फुलाचं डेकोरेशन करतो, लय टाईम होऊन गेला. माय माय, मला वाटलंच नाही एवढा टाईम होईल म्हणून, लय टाइमपास केला बाईनं. चला वहिनी, आपले काम करू आपण, या बाईला काही कामधंदे नाही आहे. हो हो पिंकी.
माय माय प्रियंका, मस्त डेकोरेशन केलं होतं ना तर.
आता मी एकटीनंच नाही केलं डेकोरेशन, आपली अं, पिंकी नाही का, पिंकीनं बी मदत केली आणि विशाखाताईनं बी मदत केली.
हो का हो, पिंकीने मदत करू लागली का हो तुले?
हो, पिंकीनं खूप मदत करू लागली आणि मग विशाखाताईनं बी मदत करू लागली. विशाखाताईनं स्वयंपाकही बनवला आणि मदतही करू लागली मला, नाही तर माझ्या एकटीच्यानं झालं असतं का एवढं?
हो का माय, कुठं आहे तू मग त्या?
पिंकीनं लय वेळ वाट पाहिली तुमची. हां, आखरी मग तिची आई आली, तिला भरवाले तर ते गेली.
हो का हो?
भाऊजी तसं नवरीला अंदर नाही होऊ देत मी तुम्हाला. पहिले मा बहिणीचं नाव घ्या लागन, मा बहिणीचं नाव घ्या तुम्ही.
काय नाव घ्यायला लागते सरायला माहीतच नाही. कंचन नाव आहे ना तिचं, कंचन.
हम्म, हम्म, कंचन असं असं थोडं ना नाव घ्या लागते कंचन, चांगलं नाव घ्या. घ्या बरं भाऊजी, घ्या मा बहिणीचं नाव घ्या.
काय वहिनी, सांगितलं ना कंचन नाव आहे म्हणून.
नाही नाही नाही, तसं मी तुम्हाला अंदरच नाही येऊ देईन.
घे रे बाप्पा नाव घे, घे त्या बायकोचं नाव घे, नाव घ्या लागत असते.
जगदीश, पुन्हा काय नाव घेतलं होतं सांग ना रे बा, सांग ना.
भाऊजी त्याला काय विचारता, त्यानं काही नाव नव्हतं घेतलं, मीनच नाव घेतलं होतं.
काय कंचन, वहिनीनंच नाव घेतलं होतं म्हणते, तू नाव घे मायवालं, मी नाही घेत.
मी काय सांगू बापा, तुमची वहिनी म्हणून राहील तुम्हाला, घ्या ना नाव घेतलं ना काय होते? घेता काय टाइमपास होऊ राहिला फालतूच्या फालतू, लवकर नाव घ्या.
राहू दे हो माय, तो काही नाव नाही घेईन, नाव नाही घेत तो. कंचन तूच घे एखादं नाव चांगलं.
माई बहीण काय घेईन, ताईले नाव घ्यायला लावा, भाऊजीला घ्यायला लावा नाव.
नाही नाही वहिनी, तुम्हीच घ्या ना. हां, तो काही नाव नाही घेत, तुम्हीच घ्या.
बरं ठीक आहे. हिंदीमध्ये बटाट्याला म्हणतात आलू, हिंदीमध्ये बटाट्याला म्हणतात आलू. अक्षयराव दिसतात मोठे साधे भोळे, पण आहे मोठे चालू.
बापा वहिनी, हा भाऊ का चालू आहे का?
मग नाही तर काय, किती वेळ त्याला म्हणून राहिले नाव घ्या नाव घ्या, घेऊ राहिले का ते नाव? हं? घेऊ राहिले का त्याला नाव घेता येतात तर घेऊ राहिले का ते?
नाही नाही, बरोबर बोलली तू, बरोबर बोलली, बरोबर नाव घेतलं तू ना.
<laughs>
चला बरं बाप्पा हो, अंदर चला. अं, बाई प्रियंका, आरती वाढ, कंचनची आरती वाढ. कंचन, अं, पायानं आहे ना तो कलश आहे ना, अं, खाली पाड आणि अंदर हो.
हो प्रियंका, पायानं कलश अं, पाड थोडासा आणि अंदर ये.